होते आणि त्यांनी या देशासाठी बलिदान दिलं आम्ही सगळे पर्यंत पोहोचू देऊ नका हे आपल्या हातात आहे आणि म्हणून आपल्याला काम पाहिजे काम झालं पाहिजे सोलापूरचा विकास झाला पाहिजे पण बीजेपी सोलापूरच्या विकासाबद्दल काहीच बोलत नाहीये विकासाबद्दल बोलत नाही आणि आमच्यामध्ये धर्म जात पात मध्ये तेज निर्माण करता किती विकृत मानसिकता आहे की महिलांवर अत्याचार करणाऱ्या लोकांना म्हणतात त्यांच्या पाठीशी मानसिकता सुसंस्कृत लोकच नाही आहेत आणि त्यांच्या हातात जर पुन्हा एकदा आपलं सोलापूर गेलं तर आपल्या आया बहिणींना पण धोका आहे म्हणून काँग्रेस आणि महाविकास आघाडीची गरज आहे मला माहिती आहे <laughs> सोलापूरच्या लोकांचीच तुम्ही फज्जा उडवता तुम्ही कोण लागून गेलात म्हणून त्यांना त्यांची जागा दाखवा तुम्ही करू शकता मला माहिती आहे अशक्य पण शक्य करू शकता आणि जसं मी म्हणाली हे ना फक्त माझ्या